नमस्कार, मी रजनी, फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब पोर्टल चॅनेलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. विधानसभेतील लक्षवेधी आणि टोप येथे अवैध क्रशरवर महसूल विभागाची कारवाई. काही महिन्यांपूर्वी कारवाई करून बंद असलेले क्रशर उद्योग पुन्हा सुरू होते. विधानसभेच्या अधिवेशनात या विषयावर प्रकाश टाकत आमदार सतेज पाटील यांनी हा प्रश्न उपस्थित केला होता. प्रशासनाची हतबलता की जाणीवपूर्वक दुर्लक्ष म्हणून वेळोवेळी कारवाई करून बंद केलेले हे अवैध क्रेशर उद्योग पुन्हा एवढ्या मोठ्या प्रमाणात सुरू होतातच कसे, हा सर्वसामान्यांना पडलेला प्रश्न आहे. हातकणंगले तालुक्यातील टोप व करवीर तालुक्यातील शिये या ठिकाणी दगड खाणी उत्खनन व क्रशर उद्योग मोठ्या प्रमाणात आहे. हातकणंगलेचे तहसीलदार दीपक शिंदे यांच्या आदेशाने महसूल विभागाने आज सकाळपासून एकूण शेहेचाळीस क्रशर उद्योगांची तपासणी केली. यामध्ये नऊ क्रेशर उद्योजकांकडे रीतसर परवाने मिळून आले. उर्वरित सदतीस क्रशर उद्योग ट्रेडिंग परवाना नसणे, रॉयल्टी न भरणे, प्रदूषण महामंडळाचे प्रमाणपत्र नसणे, बिगर शेती परवाना नसणे आदी कारणांमुळे सील करण्यात आले आहेत. याबाबत महसूल अधिकाऱ्यांना विचारले असता या कारवाईचे आदेश अगोदरच आले आहेत. पाऊस जास्त असल्याने कारवाई केली नव्हती. आजच्या या कारवाईत पुलाची शिरोली मंडल अधिकारी सीमा मोरे, वडगाव मंडल अधिकारी पांडुरंग धुमाळ, वाठार मंडल अधिकारी अमित लाड यांच्यासह पुलाची शिरोली, वडगाव, वाठार मंडल क्षेत्रातील तलाठी, कोतवाल यांनी भाग घेतला होता.